देवदत्त मंडळी, रेखा दासी भजन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण ऐकणार आहोत एक भारूड आणि त्या भारुडाबरोबरच त्या भारुडाचा भावार्थ. आवडलं तर शेअर करा मात्र आणि देवदत्त म्हणून कमेंट करा, लाईक करा. सबस्क्राईबवर नसाल माझ्या चॅनलचे तर सबस्क्राईबसुद्धा करा. आपण ऐकूया भारूड. आजकालच्या जमान्यातल्या भक्ताची एक या भारुडामध्ये कथा आहे. भक्ताचं मन, भक्ताचा स्वभाव या भारुडामध्ये मांडला आहे. तर ऐकूया. भक्त कसा वागतोय देव वरून सार बघतय, भक्त कसा वागतोय देव वरून सार बघतय, भक्त कसा वागतोय देव वरून सार बघतय, भक्त कसा वागतोय देव वरून सार बघतय. हो, भक्ताच्या गळ्यात माळ किंवा भक्ताच्या हातात माळ. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. दत्ता प्रभू स्वामी समर्थ, गण गण गणात बोते, जय जगदंब. अनेक प्रकारचं भक्त मंत्र जपत असतो, परंतु त्या मंत्र जपता जपता भक्ताचं मन काही पवित्र होत नाही. म्हणून जरी जगाला भक्त फसवत असेल तरी भक्त मात्र देवाला फसवू शकत नाही. ऐकूया. भक्ताच्या गळ्यात माळ अन पोटात मात्र खंडीभर जाळ. भक्ताच्या गळ्यात माळ अन पोटात मात्र खंडीभर जाळ. असा भक्त काय कामी सांगा ना तुम्ही. गळ्यामध्ये माळ, हातामध्ये जपमाळ आणि पोटामध्ये खंडीभर काळ. म्हणजेच काळ म्हणजे लोकाचं बरं न दिसणे, लोकाचं सतत वाईट चिंतने, लोकाची बदनामी करणे, लोकाबद्दल सतत वाईट विचार किंवा दुसऱ्यांबद्दल तिसऱ्यांना चाड्या चुगल्या करणे आणि वर वर भक्ती जगाला दाखवणे हे काही बरोबर नाही. हे सगळं वरून भगवंत बघत असतो. भक्तानं कसंही वागू द्या, चांगलं वागलं तरी वरून देव बघत असतो आणि खराब वागलं तरी वरून देव बघत असतो. म्हणून भक्त कसा वागतोय देव वरून सार बघतय, भक्त कसा वागतोय देव वरून सार बघतय, वरून सार बघतय देव वरून सार बघतय, वरून सार बघतय देव वरून सार बघतय. भक्त कसा वागतोय देव वरून सार बघतय, भक्त कसा वागतोय देव वरून सार बघतय, भक्त कसा वागतोय देव वरून सार बघतय. हो, भक्ताच्या खांद्यावर वीणा तरीही गेला नाही मी पणा. भक्त खांद्यावर विणा घेतो, दिंडीत जातो, पायीवारीत जातो, कीर्तनात उभा राहतो, विणा घेतो, सप्त्यात विणा घेतो. आणि विण्याचं महत्त्वच भक्ताला माहीत नसते तर काय अर्थ खांद्यावर विणा घेऊन आणि सतत उभं राहून विणा घेण्याचा अर्थ असा आहे मायबाप, विणा घेण्याचा अर्थ असा आहे, त्या विण्याची जशी तार छेडत राहतात, तुन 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 तुन, म्हणजे पहिल्या तारेची धून न संपताच्या संपत नाही तर तेव्हा दुसरा तार तुन, दुसरा तुन संपत नाही तर तिसरा तुन तुन तुन, म्हणजे सतत अखंड तार छेडणे म्हणजेच त्या तारामधून भगवंताच्या नामाची वाजते धुन तुन, भगवंताची वाजते धुन म्हणजे हरी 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 किंवा दत्त दत्त दत्त, राम राम, जे काही देवाचा मंत्र, जे काही देवाचं नाम असल, जसं त्या विण्याच्या तारी दोन्ही ताराच्या मध्ये अंतर पडत नाही, खंड पडत नाही, त्याचप्रमाणे आपल्या हृदयरूपी विण्यामधली तार, नामाची तार सतत भक्तानं छेडत राहिली पाहिजे. दुसऱ्याची छेड न काढता भक्ताच्या नामरूपी तारानं छेडत राहिलं पाहिजे त्या तारीला. म्हणजेच हृदयरूपी जे विणा आहे, खांद्यावरच्या विण्याकडं न लक्ष देता हृदयामध्ये जो विणा आहे त्या विण्याची तार सारखी छेडत राहावी, तोच सद्भक्त म्हणून देवाला सगळं कळत असते. म्हणून भक्त कसा वागतोय देव वरून सार बघतय. विना खांद्यावर भक्त घेतो, पण विना खांद्यावर घेण्याचा अर्थ माहीत नाही. आणि विण्याचा एक दृष्टांत सांगून जाते की संत मीराबाई सगळ्यांनाच माहीत आहे. आणि संत मीराबाईची एक दासी होती आणि दासी पुत्र होता. त्या आईबरोबर मीराबाईच्या घरी तो तिचा दासीपुत्र म्हणजे त्या नोकरणीचा मुलगा मीराबाईच्या घरी जायचा. त्या मुलानं मीराबाईला बघितलं आणि त्या मीराबाईच्या आपलं त्या दासीच्या मुलाचं मन त्या मीराबाईवर बसलं आणि त्याने आपल्या आईला सांगितलं की आई, मी मीराबाईसोबत लग्न करणार म्हणजे करणार. त्याची आई दासी होती त्या राजाची म्हणजे मीराबाईच्या पित्याची. तर त्या दासीनं मुलाला सांगितलं की बाबा रे, माझ्यापाशी तू म्हटलंस तर म्हटलंस, नाही तर आता पुन्हा कोणापाशी म्हणू नको, म्हणून ही गोष्ट गुपित राहिली पाहिजे बाळा. तर तो त्याचा हट्ट चालू होता. त्याचा हट्ट म्हणजे भयंकर हट्ट वाढत गेला आणि शेवटी मीराबाईच्या कानावर ही गोष्ट त्या मुलाच्या आईला घालावं लागली, म्हणजेच मीराबाईच्या दासीला घालावं लागली की मीराबाई मीराबाई, माझा मुलगा असं असं म्हणतोय, राजाला जर कळलं तर मलाही फाशीवर जावं लागेल आणि माझ्या मुलालाही फाशीवर जावं लागेल, माझ्या मुलगा असं म्हणतोय हे काही बरोबर नाही. म्हणून मीराबाईनं दासीला सांगितलं की ठीक आहे, मी त्याच्याशी लग्न करील, पण माझी एक अट आहे की त्यानं आपल्या गावामध्ये सप्ताह आहे, 7 दिवस विणा घेऊन उभं राहायचं आहे आणि त्या विण्याची तार सतत नाम गाऊन छेडायची आहे. म्हणजेच 7 दिवसाच्या सप्त्यामध्ये आंतर भगवंताच्या नामाला पडलंच नाही पाहिजे. एका सेकंदाला एक तार, असा एकही सेकंद वाया गेला नाही पाहिजे. तो जर या 7 दिवसाच्या परीक्षेमध्ये पास झाला तर मी जगजाहीर तुझ्या मुलासोबत लग्न करील, ही गोष्ट त्याला सांग. तिनं आपल्या मुलाला मीराबाई जवळ नेलं आणि मीराबाईनं त्याला ही गोष्ट सांगितलं. तो हो म्हणून कबूल झाला आणि मीराबाईनं सुद्धा ठरवलं की तू जर या परीक्षेत पास झाला, 7 दिवस विना घेऊन उभं राहिला आणि अखंड तार छेडत राहिला देवाचं नाव घेऊन, त्याच्यामध्ये एकाही क्षणाचा खंड पडला नाही पाहिजे, मग तर मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, असं मीराबाईंनी सांगितलं. आणि तो मुलगाही 7 दिवस विना घेऊन सप्त्यामध्ये उभा राहिला, अखंड तार छेडीत राहिला. सप्ताह संपला, मीराबाईजवळ आला आणि मीराबाईनं सांगितलं की चाल, लग्नाची तारीख केव्हा काढायची. म्हणून तो दासीपुत्र जो होता मीराबाईचे साष्टांग नमस्कार करून मीराबाईचे चरण धरले आणि 7 दिवसाच्या नामाच्या छडामध्ये त्याच्या एवढा स्वभावात परिवर्तन झालं की त्याच्या मनामध्ये काय होतं, त्याच्या मनामध्ये मीराबाईला पत्नी या रूपात तो पाहत होता आणि 7 दिवसाचा विना खांद्यावर घेतल्यावर त्याने मीराबाईला देवाच्या रूपामध्ये बघितलं आणि साष्टांग नमन करून मीराबाईचे दोन्ही चरण धरले. म्हणजेच त्याच्यामध्ये 7 दिवसामध्ये एवढा बदल झाला. पण आपल्यामध्ये बदल एवढ्या वर्षानुवर्ष भक्ती करतो, विना घेतो, टाळ घेतो, पण आपल्यामध्ये बदल का होत नाही? तर आपलं मन पवित्र नसते. आपलं मन सतत काय म्हणत असते की मी लय भक्ती करतो आणि माझ्याकडे लोकांनी आकर्षक व्हावं, या धडपडीत भक्त असतो. भक्ताच्या मनामध्ये काहीही असलं तरी भगवंत मात्र वरून बघतो. म्हणून भक्त कसा वागतो देव वरून सार बघतो, भक्त कसा वागतो देव वरून सार बघतो, भक्त कसा वागतो देव वरून सार बघतो. हो, भक्ताच्या हातात झेंडा पताका, भक्ताच्या हातात झेंडा, भक्ताच्या सतत चाड्या चुगल्या लावायचा धंदा. इकडे भगवंताची पताका आहे, चकबाक कपडे घातलेत आणि जय जय देवाचा जय घोष करतो, जय जय रामकृष्ण हरी म्हणा, अजून कोणतंही नाम म्हणा, ते घेतो आणि चुगल्या चाड्या लावून दुसऱ्यांमध्ये भांडणं तयार करतो. तो काय भक्त झाला का हो? म्हणून त्यानं कसंही वागो, जरी जगाला भुलवत असला तरी पण तो भगवंताला मात्र भुलवू शकत नाही. भगवंत त्याचं जे कार्य आहे ते सतत वरून बघत असतो. बाबा रे तू काही कर, पण माझं लक्ष मात्र तुझ्यावर आहे. म्हणून भक्त कसा वागतो देव वरून सार बघतो, भक्त कसा वागतो देव वरून सार बघतो, वरून सार बघतो देव वरून सार बघतो, भक्त कसा वागतो देव वरून सार बघतो, भक्त कसा वागतो देव वरून सार बघतो. हो, भक्त करे उपवास. आता काही भक्त असे असतात, भक्त करे उपवास, एकादशी कर, पौर्णिमा कर, प्रदोष कर, सोमवार कर, सातही वार कर, गुरुवार कर, अमुक कर, धमुक कर, मला उपास आहे, मला उपास आहे, मला उपास आहे, 2 प्लेटा हुसळ खाय, मला उपास आहे. सगळ्या उपासाचा गाजा वाजा. भक्त करे उपवास, असे भक्त असतात बर का. भक्त करे उपवास अन दारू पिऊन खातो मांस. बरोबर आहे भक्त? नाही. अशा भक्ताला देव माफ करल? नाही. तो जरी करत असला, तो जरी खुश असला, पण देव मात्र वरून त्याचं कारस्थान सगळं बघत असतो. म्हणून भक्त कसा वागतोय देव वरून सार बघतय. भक्त कसा वागतोय देव वरून सार बघतय. भक्त कसा वागतोय देव वरून सार बघतय. हो. भक्त म्हणे हरी पाठ, सकाळ संध्याकाळ मोठ्यानं शेजाऱ्याला ऐकू गेलं पाहिजे, नाही का? नाही तर काय फायदा हरिपाठ म्हणून. लोकांना ऐकलं पाहिजे, लोकांना भक्ती पाहिली पाहिजे, देवानं पाहू की न पाहू. भक्त करे हरिपाठ, हरिपाठ असो, शिवपाठ असो, आनंदपाठ असो, दुर्गा चालीसा असो किंवा हनुमान चालीसा असो, स्तोत्र असो, पोथीपुराण असो, ते काही असो. भक्त करे म्हणे हरिपाठ अन भक्ताचं आचरण नाही नीट. हरिपाठामध्ये काय सांगितलंय आणि तुमचं आचरण कसं आहे? तुमचं जर आचरण अमंगळ जर असेल तर हरिपाठ म्हणू नका, भक्ती करू नका. असे तरी आलं असा वाया जाणारच आहे, अशी तरी तुमची लक्ष 84ची यरझार चुकणारच नाही. म्हणून भक्तीमध्ये वेळ कशाला घालता? करायची असेल तर श्रेष्ठ पवित्र भक्ती करा आणि येण्या जाण्याची यरझार चुकवा. अशा प्रकारे भक्ती करा. म्हणून भक्त करे हरी पाठ अन भक्ताच आचरण नाही नीट.
भक्ताला अधिकार नाही दुसऱ्याला सांगायचा. स्वतःच जर तुमचं आचरण जर नीट नसेल तर तुमचा भक्ती करण्याला काही अधिकार नाही. म्हणून भक्त कसा वागतोय देव वरून सार बघतय. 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 हो, भक्त करते पायी वारी, पदयात्रा वारी म्हणा, कुठली म्हणा, पंढरीची म्हणा, माहूरची म्हणा, अजून कुठली म्हणा, वाऱ्या खूप आहेत नाही का. भक्त करे पायी वारी अन कुटाळक्या करत फिरे घरो घरी. भक्त करे पायी वारी, भक्त करे पायी करो की वाहनात करो, पण वारी करायची. इथला देव निघाला चला वारीला, तिथला देव निघाला चला वारीला, पंढरीला चला वारीला, माहूरला चला वारीला, हरिद्वारला चला वारीला, शेगावला चला वारीला, शिर्डीला चला वारीला, अजून कुठं कुठं चला वारीला. जगानं पाहिलं पाहिजे, माझ्या इतक्या वाऱ्या झाल्या, मी इतके वेळ गेलो, पण काय केलं? भक्ती किती शिल्लक आहे. बँकेत जसं पैसा शिल्लक असतो तसं तुझं नाम किती शिल्लक आहे आणि श्रेष्ठ भक्ती किती शिल्लक पाडली तुला माहीत नाही, मला माहीत नाही, पण देवाला माहीत आहे. म्हणून भक्त कसा वागतोय, भक्त करे पायी वारी अन चुगल्या करत फिरे घरो घरी. वारीहून आलं की काय उदाय नाही का. भक्त कसा वागतोय देव वरून सार बघतय. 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 हो, तुका म्हणे ऐसा भक्त, तुका म्हणे ऐसा भक्त, आणि त्याच्यापासून राहा सावध, त्याच्यापासून राहा सावध. कोण म्हणतंय? तुका. तुका म्हणे ऐसा भक्त, त्याच्यापासून राहा सावध. भक्त कसा वागतोय देव वरून सार बघतय, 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 भक्त कसा वागतोय देव वरून सार बघतय बघतय. देवदत्त.